मी आज सांबारवडी करणार आहे. त्यासाठी हा मैदा घेतलेला आहे. ह्या वाटीने 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये हे अर्ध वाटी बेसन घालून घेते. याचा पाती लाटायसाठी हे सारा हे तयार करते. आणि त्यामध्ये हा ओवा घेतलेला आहे यामध्ये टाकायसाठी. क्रॅश करून टाकून देते. थोडी हळद, तिखट, हिंग आणि मीठ हे यामध्ये मिक्स करून घेते. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडं मोहनासाठी तेल घालून घेते. हे एवढं पोह्याच्या चमच्याने 2 चम्मच सगळं याला मिक्स करून घेते तेल. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे तेल यामध्ये. आता थोडं थोडं पाणी घेऊन याचा मी गोळा तयार करते. थोडं थोडंच घालायचं पाणी, जास्त घातलं की ते पातळ होऊ शकते. पोळे कणकेचा गोळा तयार करतो त्या प्रकारचा याचा गोळा तयार करायचा. आता हा गोळा मी तयार केलेला आहे भिजवून. आता याला अर्धा तास रेस्ट करायला ठेवते आणि तोपर्यंत मी याचं सारण तयार करते, ठेवून देते. हे मी आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि सांबारवडीचं मी सारण तयार करत आहे. त्यासाठी हा बारीक चिरून घेतलेला कांदा, हे जाडसर भरट करून घेतले, हे मिरची बी आणि हा खोबरं किस, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट आणि त्यासाठी धणे आणि सोप याचं बी भरट करून घेतलेलं आहे. आता यामध्ये जिरं घालून घेते. आता जिरं थोडं तडतडलं की त्यामध्ये हिंग घालून घेते. आता यामध्ये थोडं हिंग घालून घेते. आता हा बारीक चिरलेला कांदा घालून घेते यामध्ये. आता हे कांदे छान लालसर झालेले आहे. त्यामध्ये हे मिरचीचं हे टाकून घेते. यामध्ये आता हळद घालून घेते. चवीपुरतं मीठ घालते.
आता यामध्ये हे कांदे आणि मिरच्या वगैरे झालेलं आहे. त्यामध्ये आता हे तीळ घालून घेते. तीळ, खोबरं किस, शेंगदाण्याचा कूट आणि ते सोप आणि धण्याचं भरट केलेलं आहे ते घालून घेते आणि याला आता मिक्स करते. आता हा मसाला शिजलेला आहे. त्यामध्ये आता ही कोथिंबीर घालून घेते. आता छान कोथिंबीर परतून घेते.
1.
आता हे कोथिंबीर सारण वगैरे सारं शिजलेलं आहे. त्यामध्ये वरून मी आता हे आमचूर पावडर घालून घेते. याच्याने टेस्ट छान येते सांबारवडीची.
1.
आता सगळं झालेलं आहे. गॅस बंद करते आणि हे सारण भरायसाठी काढून घेते. आता हे पारीचं पीठ छान मुरलेलं आहे. आता मी ह्या सांबारवड्यासाठी पाऱ्या लाटून घेते.
1.
आता हा गोळा करून घेतलेला आहे. बस जास्त मोठा नाही, एवढाच गोळा करायचा आणि त्याची आता ही पाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे थोडेसे पातळ करायचे, म्हणजे आतमधूनही चांगले शिजते आणि कुरकुरीत होते. अशा पद्धतीची ही पाती लाटून घेतलेली आहे. त्याला आता मी पाणी लावून घेते. आणि यामध्ये सारण घालते. एवढं सारण घालायचं. असं उभं लांबोळते येते.
आता ही अशी दुमडून घ्यायची, यालाही पाणी लावून घ्यायचं आणि आता हे पण यावर दुमडायचे. असं बंद करून घ्यायचं, उघडले नाही पाहिजे तेलामध्ये. आणि हे यावर असं चिपकून घ्यायचे. आणि हे पण यामध्ये अशी चिपकून घ्यायची, म्हणजे ही वडी तेलामध्ये सुटली नाही पाहिजे. अशा पद्धतीचे ह्या भरून घ्यायचे. आता ही दुसरे पण पारी लाटून घेते. अशा पद्धतीची ही पण दुसरी पारी लाटते. आता त्यामध्ये याला पण पाणी लावून घेते. आणि सारण ठेवून घेते. आता ही यावर दुमडून घेते. याला पण पाणी लावून घेते. ही दुसरी पण यामध्ये दुमडून घेते. याला पण पाणी लावून घेते.
बंद करते, म्हणजे ही उघडली पाहिजे नाही तेलामध्ये, म्हणून याला छान असं बंद करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीचे भरून घेते. आता मी कढईत तेल घातलेलं आहे हे वड्या तळायसाठी. आता हे तेल झालेलं आहे. आता मी ह्या वड्या तळून घेते. यामध्ये सांबार वडी अशा पद्धतीने केलेली आहे. हे बघा सारण आणि किती छान हे टमाटर केचप आहे, त्याच्यासोबतही खाऊ शकता तुम्ही आणि चटणीसोबतही खाऊ शकता. जर माझी हे रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.